बोलती पुस्तके, ज्यांना वाचनाचा नाद त्यांना बोलती पुस्तके घाली साद. आमचं चॅनल सबस्क्राईब करा आणि सबस्क्राईब करायला इतरांनाही सांगा. नमस्कार श्रोते मित्र हो, बोलती पुस्तके सादर करीत आहे लेखक नंदू सळोखे लिखित कादंबरी इपळाप, प्रकरण 21वे. बैल वडाखाली बांधून मालकांचा दारू गाळायचा उद्योग सुरू होता. पोरं लागल तसं पाणी पुरवीत होती. गाडी हेळ्याच्या माळात हेळ्याखाली सोडल्याली. हरण्या बैल मारका होता, त्याला मालकाने आकडून बांधल्याला. खरं कसा सुटला देवाला ठाव. बैल सुटून वताडाच्या पल्याड आला. मोरनं अक्कू पाण्याची बिंदगी डोसक्यावर घेऊन येते आली. अक्कूला बघून बैल उदाळला, तिच्याच रोखानं पळत सुटला. अक्कूनं डोसक्यावरली बिंदगी हुब्यानं खाली टाकली. ठो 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 बोंबालली. मालक पळत गेलं. अक्कू झगा हातानं वर धरून पळते आली आणि मागं बैल. अरे हरण्या! मालकाने हाळी दिली. बैल थांबला. एक वार मागं परतून बघितलं आणि परत शेपूट वर करून अक्कूच्या मागं लागला. मालकासनी दरदरून घाम फुटला. माझ्या तर हातापायाचं पाणीच पळालं. पोरी पळ, हेळ्याखालच्या गाडीत चढ! मालक गराजलं. अक्कू बावटळी गत पळत जाऊन गाडीत चढली. पाठोपाठ बैल आला आणि गाडीच्या भोवत्याने फिरायला लागला. वर गाडीत अक्कू आरडत पळून खिळते आली. बैल रगात फुटूस तुवर चाकासनी धडका द्यायला लागला. तेवढ्यात मालक गेलं कासरा धरला. का रे भाडे हरण्या, खाऊन बोक आलाय काय तुला? घरचं बाहेरचं वळागतंय का नाही रे तुला? पोराच्या मागं लागतोस? मालकाने बैलाच्या पाठीवरनं हात फिरवला. बैल थंड झाला खरं. अक्कूला हुडहुडी भरल्या गत कापरा भरल्याला. मालक दारूचं शिस गोट्याच्या माळावर पोत्यात घालून मोजून ठेवत्यालं. सांजला श्यामा आला की पोतं खाली निघायचं. दोघं मैतर जीव आडवी पडीस तोवर प्यायचं. मग श्यामा कवा घरला जायचा कवा हितच लोदळून पडायचा. मालक त्याला एक बगली वडून लावायचं. रात्री जरा जास्त झाली. सकाळनं श्यामा उठला की म्हणायचा, एके दिवशी मालकासनी शिष्यांचा हिशोब लागना, 7च्या जागी 5च होतं. मालकाने श्यामाकडे डोळं मोठं करून बघितलं. नाही नाही, मी नाही, माझ्या हातनं बाप जन्मात कवा असलं होणार नाही, श्यामा म्हणाला.
अरे मग पोत्यानं गिळलं काय शिस? मालक मोठ्यानं म्हणाले. दादा काय करणार नसाल तर सांगतो. श्यामा खालमानानं म्हणाला. हो सांग. मालकांचं डोळा अजून मोठं झालं. बैलागत कान टवकारलं. दुपारी संभानं यातलं 2 शिसं पळवल्यात. श्यामा चाचरत बोलला. काय संभ्या दारू खातोय? मालकांचं डोळं लाल व्हायला लागलं. माझ्यावर तर डोंगरच कोसळल्यागत झालं. उरा धडधडायला लागलं. अक्कू जाऊन चौकटला उभी राहिली. तिला खरंच वाटतं ना चोरून घेतोय कवा कवा. तुला आज समजलं? श्यामा बोलू काय नको करीत बोलला. तुला कसं ठाव? काय तू बी सामील आहेस त्याला? नाही नाही, मी नाही. खरं मैत्र जमून एकडाव दारू खात्याली गावल्यात मला. असं आहे तरी. होय, दुपारचं शिशातली थोडी थोडी दारू काढून त्यात पाणी वत्यात. अरे त्यांच्या मारी, तरीच मला वळकाय नाही. थांब थांब, येऊ दे संभ्याला घरात. माझा संभा दारू खातोय, मला वादनीला बी हे कसं ठावं नाही. बाप असला असल्यावर पोरं बी अशीच निपजायची. शेवटी वळणाचं पाणी वळणाला गेलंच. पुढचं सगळं रामायण महाभारत मला नजरमुहर दिसायला लागलं आणि अंगात कापरच भरलं. सांजला संभा घरात आला. दारू खालती काय नाही कुणाला ठावं. मालक घरातच होतं. संभाला बघून चटक्यानं वर उठलं. कुट्टीचा चाबूक हातात घेतला. संभ्या, माळ्यावरलं शिस्स कोणी नेलं रे? मी नाही बा न्याला. श्यामादा काय बी सांगतोय. गापक्यान संभा बोलला. हा गावला का नाही चोर? रांडाच्या घेऊनच्या घेऊन वर लपाड बोलतोस. नाही बा, मी नाही हात लावाय. मग श्यामानं मला सांगितलं हे तुला कसं ठावं? मग अजून कोण सांगणार? तोच तुझ्या संग असतोय. संभाच्या बोलण्यावरनं ह्यो बी पिऊन आला हे मी वळखलं. दोघं बी दारू खाते आली. आता काय घडतंय काय की म्हणून मी बाहेर आलो. संभा गप की रे बाबा तू तरी, म्हणालो. ए गतकाळे, गुमान आत हो. आज खोड ती उद्या खोड. सुकाळीचा नाळ वाळाय नाही तर दारू खातोय. आज माझी चोरी केली, उद्या कुणाचं तरी घर फोडील.
मग तू पिऊन तमाशा करतोस ते चालतंय? रांडायच्या मला परतून बोलतोस काढणाऱ्या बाला. मालक संभाच्या अंगावर धावलं, हातात चाबूक होताच. संभा पळ की रे बाबा, मी म्हणालो. हूं, ठार मारतोय वय त्यो. संभा आडमुठ्या गत बोलला आणि तिथंच उभा राहिला. संभाचा तोरा बघून मालकांच्या अंगात सैतान शिरला. मालकाने संभाला उपडी पाडून चाबकानं पडवला. मी आकू आडवी झाला तशा आमच्या बी पाठीवर वाद्या उठल्या. परड्या अंगानं धीर पळत आलं. संभाला कसाबसा सोडवला आणि परड्या अंगानं पसार केला. ह्या मारातनं संभा अक्कल धरून परत त्या वाटला जाणार नाही असं मनाला वाटलं. खरं तेवढं कुठलं माझं नशीब थोर. संभा रोजच दारू प्यायला लागला. बाप लेकांचा घरात रोज धुमडा सुरू. मालकासनी सांगण्यात काय राम नव्हता. खरं संभाजी माझा ऐकना. कुठल्या हालवनवासातनं पोरं जतान केली, खरं साऱ्याची माती झाली. साजरा असं पदरात कायच पडाय नाही. राहून राहून सारखं असं वाटायचं आणि रडू फुटायचं. दोघं बापल्याक एकमेकांच्या तोंडाकडे बघिना झालीत. काय दोघांच्यातनं इस्तू जाईना झाला. बा घरात असला की लोक थांबायचा नाही आणि लोक असला की बा, अशी गत होऊन बसली. कुठल्या दगडावर जाऊन डोसकं बडवून घ्यावं मला कायच कळना. 2-3 वर्ष मागं सरली. 4-8 रोजातनं बापलेकांची मारामारी व्हायतच होती. संभा भांडण नको म्हणून दोस्तांच्या घरात झोपाय जायचा. खरं चुकून माकून बाप लेकाची गाठ पडायचीच आणि इस्तू पेटायचाच. मला तर हीर भाव जवळ करायची तेवढं बाकी ठेवलं होतं. शारू तिसऱ्या वेळेला बाळंतपणाला आली. तिला 2 पोरग्यावर तिसरी पोरगी झाली. बाळंतपणाचं निमित्त ठेवून खर्चा पाय म्हणून मालकाने पिप्पळगावच्या माणसाला लिंगडीचा माळ विकून टाकला. त्या बाईच्या अंगावर अजून 2 दागिनं चढलं. अक्कूला पंजनाचा एक जोड मिळाला, एवढंच जीवाला समाधान म्हणायचं. 2 वर्ष गेली आणि जाऊ तिसऱ्या बाळंतपणाला माहेरी गेली. तिला एक पोरगा आणि एका पोरगीवर परत पोरगा झाला. दिरानं गावभर साखऱ्या वाटला. गावाची तोंड गोड झाली. त्याच वर्षी धाकट्या भीमा भावाचं लगीन ठरलं. चिमण्याची नवरी ठरली आली. शेवटचं लगीन म्हणून रामानं श्यामानं मायंदाळ खर्च केला.
तिचं लगीन चिमण्यात नवरीच्या दारात झालं. श्यामानं आधीच वेगळं घेतले आलं. भीमानं बी 6 महिन्यातच परड्या अंगाच्या सोप्याला आपला संसार मांडला. तिघं भाऊ सवतं राहत असलं तरी वशिदाला बी त्यांच्यात वैरवाद नव्हता. सगळं एकमेकाला विचारून बोलून चालून चालल्यालं. रामाच्या शब्दामोहर कोण जायचं नाही. वडील भाऊ म्हणून त्याला मान द्यायची. तिघी जावा बी भनी भनी साऱ्या भरायच्या. जिव्हाळा एवढा होता की सांबाऱ्याचं वाटकं एकमेकीच्या घरात फिरायचं. इक असलं तरी कोण कुणाला टाकून खायचं नाही. माझ्या परपंचावरनं मी त्यांच्या परपंचात जोखून बघायची. भावांच्या परपंचाचं कौतिक वाटायचं मला. मामाची आई माझ्या आईसंगच देवाघरी गेली आली. मामा आता थकल्यागत वाटत होता. देवानं मामाला सगळं दिलं, खरं वंशाला पोरगा द्यायला हात आखडून घेतला. पाठोपाठ 6 पोरीच झालेल्या. वंशाला पोरगा नाही एवढेच दुःख उरात घेऊन मामा जगत होता. काय करायची एवढी इस्टन, जाळायची आहे काय असं म्हणायचा. आता अक्काताई बी लग्नाची झालेली. भीमाचं लगीन झालं. त्याच वर्षी अक्कूला बी गावातला जागा चालून आल्याला. खरं मालकासनी तो पास पडाय नाही. त्या वर्षी अक्कूचं लगीन राहिलं. मग मालक ह्या वयात बी लेजमानं दांडपट्ट्यानं खेळाय कुठं कुठं जायचं. दांडपट्ट्यांच्या नादामुळं बोत्याला या 10 खेड्यात मालकासनी सगळी वळखायची आणि प्रत्येक गावात मालकाचं 1-2 मैत्र होतंच. अक्काताईच्या लग्नाचा घोर मालकासनी बी आणि मला बी लागलेलाच. पुरीला मुंबईवालाच नवरा करायचा. मालक बोलून दावायचं. दोस्त मैत्रासनी जाग्याचा दुम काढाय सांगायचं आणि एके दिवशी दुम लागला. पिंपळगावजवळच्या बेलवाडीचा जागा होता. बेलवाडीच्या त्यांच्याच एका मैत्रानं जागा काढल्याला. 5 भाऊ दोघी भणी. जमीन काय मांदाळ नव्हती. घर बी साधंच होतं. खरं नवरा आणि थोरलं दोघं भाऊ मुंबईत गिरणीत कामाला होतं. घरात पैसा अडक्याला तुटवडा नव्हता. धाकटा भाऊ साळत जात्याला तर त्याच्या आदला शात बघायचा. धाकट्या दोघी बहिणी लग्नाच्या होत्या. आई बा अजून शेतात राबत्यालं. माझ्या हिसाबानं जागा तसा डावाच होता. खरं मालक दारू खाऊन मैत्राला सबोध देऊन आल्यालं. मला पास नव्हतं. खरं मालकामोर बोलणार कोण? पोरगा पोरगी दावायच्या आधीच मालक लगीन ठरवून आल्यागत होतं. मी कपाळाला हातच मारून घेतला. पोरगा गुन्हानं चालीरीतीनं कसा काय हाय कायच ठावं नव्हतं. तर मागची माणसं कशी आहेत, जातीत बसत्यात काय, कशा कशाचा पत्त्या नाही. आई भागूबाई, माझ्या नशिबाला आल्यालं इपळाप माझ्या पोरीच्या वाट्याला तेवढं देऊ नको ग बाई. हात जोडलं.
मालकाने अक्कूचं लगीन ठरल्याला सगळ्या भावकीला सांगितलं. काय रे बापू, पोरगी धावायच्या आधीच लगीन कसं ठेवलं? भावकीतलं सुभानदाजी म्हणाल, दावायचं काय त्यात, माझी पोर नक्षत्रासारी आहे. अरे चाल रीत काय असती या काय नाही, चालीरीती प्रमाण होई. त्यात काय पोरगा मुंबईसनं आला की बघून जाईल पोरीला, खरं हे लगीन ठरलं एवढं खरं. मालकांच्या हिसाबानं पोरगा मुंबईला हा एवढंच पुरं होतं. त्यांचा हिसाबच निराळा होता. पटवून सांगणार तरी कोण? भावकी बी गप आणि बी बी. आई भागूबाई पोरीचं साजरच करील. मी माझ्या जीवाचं समाधान करून घेतलं. चाल रीत म्हणून नवऱ्याकडची 5 माणसं अक्कूला बघायला आली. सासू सासरा, चुलत ननन, तिचा नवरा आणि मालकाचा मैत्र. अक्कूला जावचं नवं पाताळ नेसाय दिलं आणि पाटावर बसवली. नाक्याली एक शेवडी गोरी पान अक्कू पातळात कुंभारनं केलेल्या बावली गत खुलून दिसत्याली. पाहुण्यासनी अक्कू पास झाली. जोडा साजरा जमल म्हणाली. खरं पोरगा बघितल्या बिगार आमच्याकडचं कोणच काय बोललं नाही. पोरगा मुंबईसनं आला की पाठवून देताव, पाहुण्यांनी सांगितलं आणि पाहुणं हसत वाटायला लागलं. महिना गेला आणि एक दिवशी अवचितल्या कवचित दुपारच्या वेळेला नवरा मुलगा आणि त्याचा दोस्त आला. उन्हाळ्याचं दिस, सगळी घरातच होताव. मालक कुठं बाहेर गेल्यालं, त्यासनी बोलवून आणलं. नवऱ्या मुलानं बगळ्यागत पांढरी धोट कापडं घातल्याली, त्या लावून चापून चुपून भांग पाडल्याला. काकला मोठं रेडी वाडकिल्यालं होतं. चालत यायचं तेव्हा दोघं मैत्र वाट सराय म्हणून रेडी ऐकत आल्याली. नवरा मुलगा उंचच्या उंच, बळी बंखा सारा, रंगानं बी अक्कू साराच गोरा पान आणि रूपानं बी साजराच होता. मला पोरगा पास पडला. खरं गुन्हानं कसा आहे काय की मनात उगाच शंकची पाल चुकचुकाय लागली. अक्कूला बघाय पोरगा आलाय. भावकी समाजले आणि निम्म्या गल्लीला बी. याक याक बाई माणूस कशाचं बी निमित्त करून पोरगा बघाय साठणं म्हणून घरात यायला लागलं. घर भरलं, त्यातनंच चहा पाणी झालं. पोरगा पोरगी एकमेकाला पास पडली आणि दोघं मैत्र वाटायला लागलं. ह्या 2-4 वर्षात सासू पार यंगून आल्याली. वरचेवर शिक पडायची. नद्रला ऐकाय बी कमी आल्यालं. तिनं धोत्रानं बघितल्यागत पोरगा आतनच बघितल्याला. मला म्हणाली, सावित्री पोरगा कसा आहे ग? मी बोलायच्या आधीच मालक म्हणाल, हाय गे, तुझ्या नातीला सोबाय जोगा हाय.
सासू पुढं कायच बोलली नाही. सासूचा अक्कूवर भारी जीव. सासूच्या जीवाला आलं की अक्कूच तिचं सगळं करायची. आता अक्कू गेली की माझा हात मोडल्यासारा होईल. भाड्यानं माझ्या नातीला कसला जागा आणलाय काय की, सारखी सासू बडबडायची. शेतावर ऋण काढायचं म्हणता म्हणता पुरीच्या लग्नापायी मालकाने हेळ्याचा माळ बी विकून टाकला. फुकटचा मोठेपणा करून दणक्यान साखरपुडा केला. लगीन 6 महिने पुढं होतं. सासूला कसला घोर लागला ता काय की तिनं पार हातरून धरलं. हातपाय लुळं नितवाण सुलसुल, सारखा तोंडाचा पट्टा चालूच असायचा. बिचारी एवढं काय बोलायची काय की. मालक दीर लग्नाच्या जुडणीला लागलं. मालकाच्या हातात पैसा होता. मालकासनी दिराने एका शब्दानं म्हणाय नाही की दादा कशाला या शात इकलासा, दोघं मिळून अक्कूचं लगीन करूया. वाटणी झालेली त्यानं दिराची टिपणी आबादान होती. मग ढोपराची कळ खोपराला कशाला येईल? फै लय वंगाळ वाटलं. दीर धाराची 5 भांडी घेतो म्हणाल. मालकानी घनसर असं जोडवी मासोळ्यानी कमरेचा पट्टा सगळं चांदीचं केलं. आईनं दिलेली वाकी लेकीला द्यायची येळ आली म्हणताना मी ती उजळून ठेवली. डोरल्यात पावली पावली भार सोनं दोघांनी घालायचं असं ठरल्यालं. दागिन्यावरनं 10 वर्षामागं घडलेला योग प्रसंग आठवला. भावकीतल्या शेवंताचं लगीन गावातच ठरल्यालं. तिचा बा भाऊ मुंबईवालं. सोन्या चांदीचं कुरकुभर दागिनं केल्यालं. लगीन 4 रोजावर हाय म्हणताना शेवंतानं सगळं दागिनं अंगावर घातलं. अंगावरचं दागिनं काढ, लग्नादिशी घाल, चोर घर फोडतील, घरातली माणसं सांगत्याली. खरं हिनं ऐकाय नाही. झोपायची बी अंगावर दागिनं घालूनच. 2 दिवसावर लगीन आलं. रात्री शेवंताला सपान पडलं. सपनात चोर घरात शिरून हिच्या अंगावरचं दागिनं काढून घ्यायल्यात. शेवंता चोर चोर म्हणून झोपतच आरडत्याली. तिची आई बाजूला झोपल्याली. तिला जाग आली. कांबरून काढलं तर सगळा अंधारच. अंधारात चोर कुठं आहेत काय बी दिसेना. ही चोर चोर करून मोठ्यानं बोंब आली आणि लेकीच्या अंगावर उपडी पडली. शेवंताला जाग आली. सपान ताजच पडल्यालं. कोण उरावर बसून माझं दागिनं काढून घ्यायलाय म्हणून शेवंता ठो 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 बोंबलाय लागली. अंधारात सगळा गोंधळ उडाला. वडाला पारंब्या फुटल्या गत. भावकी मोठी, दांडगं घर, खरं कूड घालून सगळ्या खोल्या खोल्या केलेल्या. कालवा गोंधळ ऐकून सगळी भावकी जागी झाली. प्रत्येक खोलीत दिवा लागला.
उठा उठा, घरात चोर शिरलाय. प्रत्येकजण आरडायला लागला. चोर सुटून दागिने घेऊन जाऊ नये म्हणून शेवंतानं आईला चोर समजून ज्या मिठी मारली आली आणि आईनं लेकीला. आजूबाजूची भावकी आणि गल्लीतली माणसं हातात दिवं घेऊन गोळा झाली. मालक दीर टोन घेऊनच बाहेर आलतं. त्यांच्या मागणं मी आणि शारू दिवा हातात घेऊन. त्यांच्या घरात लोंढा गेल्यागत माणसं शिरली. सगळ्यांनी दिवा हातात घेऊन सगळ्या खोल्या परडी हुडकली. चोरांचा काय पत्त्याच नाही. तवर ह्या मायलेकी उठून बाहेर आल्या. शेवंती आहे कुठं आहे ग चोर? मालकाने विचारलं. माझ्या उरावर उपडी पडून दागिने काढून घ्यायता, शेवंता म्हणाली. अगं तुझ्या उरावर मी उपडी पडलो तो, शेवंताची आई म्हणाली. मग चोर कुठं आहेत? मालक मोठ्यानं म्हणाले. दादा हिला सपान पिपान पडला असेल, दीर म्हणाले. होय बाई, सपानच पडलं तर काय. डोसक्याला हात लावून खाली बसत शेवंता म्हणाली. थोत्तेच्या आईला, चला रे झोपा जावा, मालक म्हणाले आणि टोना आपटीत घराकडे गेलं. मायलेकी एकमेकीच्या तोंडाकडे बघित होत्या. हे घडल्यालं कवा कवा आटावलं की लय हसू येतंय. चोर सपनात आणि मध्यान रात्री गल्ली परड्यात कालवा गोंधळ झालेला. गोट्याच्या माळावर गुदस्ताचं इस्तारीचं दुंड होतं. गावात कुणी घेतलं नाहीत म्हणून शिलकीला पडल्यालं. खपतील तेवढं गावात खपवायचं, नाहीतर त्यासनी शेणगावचा बाजार दाखवायला लागायचा. कवा अक्कू कवा मी दुंड घेऊन बाजारला जायची. गावातल्या भावकीतल्या बायका बापई संघ असायची. दुंड इकून बाजार बी व्हायचा आणि चार रुपये शिलकीचं पडायचं. गोट्याच्या माळ्यावर चढलो. वैरणीच्या बाजूला मोजून 5 दुंड होतं, तेवढंच खाली काढलं आणि उतारलो. आई, उद्या शेणगावच्या बाजाराला मी जाणार ग. नको लेखी, आता लगीन ठरलंय तुझं. इथनं मागचं वेगळं होतं. नाही, मीच जाणार. राघुतात्या, अकनी, शांतात्ती, किरुदा, सुली, आमचं सगळ्यांचं ठरलंय. उद्या येरवाळी जायचं ते. अक्कू माझा ऐकाय तयार नाही. इथनं मागं तारू काकू संघ पिप्पळगावच्या बाजारला तीच जायची. एका शिशाला दत्ताळी लावली आली. 4 आनं दिलं की शिसा भरून राख्याला यायचं. 4-8 आण्याचा पिशवी भरून बाजार यायचा. पिप्पळगावला मधल्या वाटणं चालत जायचं यायचं. तारू काकू संग आकू पिशवीने शिसा वडीत वडीत जीव टाकाय घरात यायची. शेनगावच्या बाजारला कवा तरी जायची. पल्ला लांबचा, कवळ्यापुरीला वज्ज घेऊन चालाय झेपायचं नाही. खरं बाजारला जायची हौस दांडकी.
दिरानं कामटं काढून त्यावर 5 दुंड बयाजवार बांधून दिलं. शांताचं 20 दुड्याचं वज जाळीत बांधल्यालं. बाकीच्यांचं 10, 12, 7, 8 असं दुंड होतं. येरवाळी उठून जायचं म्हणून सगळी लवकर उठून झोपलीत आणि निम्म्या रातचं उठून वाटायला लागलीत. वखोत केवढा झालाय, रात्र केवढी हाय कायच कळाय नाही. धन्यवाद. उर्वरित कादंबरी पुढील भागात. धन्यवाद. बोलती पुस्तके श्रोते मित्रांसाठी मराठी साहित्याचा खजिना फक्त 59 रुपयात. फक्त 59 रुपये माफक फी भरून आमच्या साहित्यरत्न या चॅनलचे सभासद व्हा व भरपूर मराठी ऑडिओ बुक्सचा आस्वाद घ्या.